नमस्कार, मी नम्रता वागळे. आपण पाहताय pudhari news. वेळ आहे चर्चेचा Dhurala उडवण्याची. सगळे सोयऱ्यांच्या अटीसह मराठा आरक्षण मिळावं यासाठी manoj jarange 13 जुलैपर्यंत राज्य सरकारला अल्टिमेटम दिलाय. त्यांना ओबीसींमधनं सरसकट आरक्षण हवंय. मात्र त्यांच्या निवडणुकीपूर्वीच्या उपोषणावेळी सरकारने त्यांच्या काही अटी मान्य करत मराठा समाजाला 10% स्वतंत्र आरक्षण दिलं. मात्र त्यात सगळे सोयरे संदर्भातली अट मान्य केली नव्हती. पण सरकारने दिलेल्या या स्वतंत्र आरक्षणानंतर राज्यात 72% हे एकूण आरक्षण बनलेलं आहे. मात्र ते टिकणार कसं हा प्रश्न कालच्या कोर्टाच्या निर्णयानंतर वारंवार विचारला जायला लागलाय. बिहार सरकारने आरक्षणाची मर्यादा वाढवून ते 65% नेलं. त्यात केंद्राचे 10% म्हणजे 75% तिकडे आरक्षण बनलं होतं. तर बिहार उच्च न्यायालयाने ते नुकतंच रद्द ठरवलंय आणि त्याच पार्श्वभूमीवर आता राज्यातल्या मराठा आरक्षणाचं काय होणार हा प्रश्न विचारला जातोय. त्यामुळे मुद्दा असा आहे की 50% वरचं आरक्षण टिकणार नसेल हे माहीत असताना सुद्धा सरकारनं असं स्वतंत्र आरक्षण का दिलं? सगळे सोयऱ्यांसह आरक्षणाला कायद्याच्या चौकटीत बसवणं शक्य आहे किंवा अशक्य आहे याबाबतचं वास्तव सरकार समोर येऊन का स्पष्ट करत नाही? बिहारमध्ये 50% आरक्षण कोर्टानं रद्द केलं, त्याच न्यायानं सरकारनं निवडणुकीपूर्वी दिलेल्या आरक्षणाचं भवितव्य अधांतरी समजायचं नेमकं काय? आपण वास्तव फॅक्ट्स काय आहेत त्याबाबत आज चर्चा करणार आहोत. आणि याच संदर्भातल्या चर्चेत आपल्यासोबत सहभागी होत आहेत मराठा आरक्षणाचे अभ्यासक बाळासाहेब सराटे, त्याचबरोबर वडीगोद्रीहून ओबीसींच्या मागण्या घेऊन उपोषणाला बसलेले नवनाथ वाघमारेजी आपल्यासोबत आहेत आणि त्याचबरोबर आपल्यासोबत आहेत शिंदेंच्या शिवसेनेचेही प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत, भाजपचे महेश जाधव सुद्धा आपल्यासोबत आहेत. आपण चर्चेला सुरुवात करण्यापूर्वी या सगळ्या प्रकरणावरती मराठा आंदोलक किंवा भाजप सत्ताधारी, त्याचबरोबर ओबीसी समाज या सगळ्यांच्या बिहारच्या कोर्टाचा जो निर्णय होता त्यावर काय प्रतिक्रिया आल्या त्या सुरुवातीला जाणून घेऊया, म्हणजे आपल्या चर्चेला जायला एक दिशा येईल.
काय तर 50% आहे आणि 50%च्या वर कुणी दिलं तर ते सुप्रीम कोर्टामध्ये टिकत नाही आणि त्यामुळं याचा योग्य विचार करावा लागेल. पण कोर्टाचा निकाल हा काही कधी कधी कोर्टाचा निकाल हा यापूर्वीचे झालेले निकाल आणि आपलं घटना यानुसार असतं. मला वाटतं या निकाल पूर्ण बघितला नाही, निकाल बघेल, पण जे काही निर्णय दिला आहे तो त्या ठिकाणी बघावं लागेल कुठल्या मेरिटवर दिला आहे.
महाराष्ट्रात 50%च्या पुढचं चॅलेंज होणारच ना, कोर्टाचे वेळोवेळी निर्णय आहेतच ना त्यामध्ये.
50%च्या रिझर्वेशनच्या
त्या NT micro OBC संदर्भात असं घडलं जर महाराष्ट्रात वाटतं का तुम्हाला?
NT नाही, असं घडायचा काही प्रश्नच येत नाही ना. महाराष्ट्रात 52% रिझर्वेशन आहे, आता ते अधिकृत आहे, त्यामुळे तसं घडायचा प्रश्नच येत नाही.
जर बिहारमध्ये दिलेलं आरक्षण, मागासवर्गीयांना दिलेलं आरक्षण जर टिकत नसेल आणि इंदिरा साहनी खटल्याचा वारंवार उल्लेख या न्यायालयाच्या न्यायदानामध्ये होत असेल तर महाराष्ट्र सरकारला देखील आता याच्यावर गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे. मी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना विनंती करतो, आपल्यासमोर दोन पर्याय उपलब्ध आहेत. एक, क्युरेटिव्ह पिटिशन सुप्रीम कोर्टामध्ये जे प्रलंबित आहे याचा जर निर्णय आपण लावून घेतला तर याचा फायदा संपूर्ण देशाला होईल, सगळ्या राज्याच्या आरक्षणासाठी होईल. आणि दुसरा पर्याय असा आहे की महाराष्ट्र सरकारने पाऊल पुढे टाकून जनगणना त्या ठिकाणी करावी, याची मागणी देश सरकारकडे करावी, भारत सरकारकडे करावी.
आणि हे जे सगळे प्रश्न उपस्थित होत आहेत त्याचाच उहापोह आपल्याला आज करायचा आहे. मी सुरुवातीला बाळासाहेब सराटे यांच्याकडे जाईन. सराटेजी, मराठा आरक्षणाचा अभ्यास करताना आणि सरकारने जे 10% आरक्षण आपल्याला दिलेलं आहे, आता बिहारमध्ये काय घडलं हे आपल्याला माहिती आहे, तोच न्याय महाराष्ट्रात लागू शकतो? म्हणजे बिहारमध्ये झटका महाराष्ट्रात धोका असं चित्र निर्माण होऊ शकतं?
एक आपण गोष्ट लक्षात घेतलं पाहिजे की हे जे भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांनी जे स्टेटमेंट केलं तसं स्टेटमेंट त्यांनी करायला नको होतं, कारण ते त्यांचं इमॅच्युअर स्टेटमेंट आहे असं माझं मत आहे. त्यांनी अभ्यास करतो वगैरे म्हटलं असतं तर मी समजून घेतलं असतं.
बर.
बिहारचं जे आरक्षण रद्द झालं त्याचं मुख्य कारण असं आहे की केवळ जनगणना केली, एखाद्या समूहाची इतकी लोकसंख्या आहे एवढं कळलं म्हणजे त्यांचं आरक्षण वाढवता येत नाही. आरक्षण देण्याचे जे निकष आहेत की त्या समूहाचं आजच्या घडीतलं सामाजिक शैक्षणिक मागासलेपण आणि शासकीय सेवेतलं अपुरं प्रतिनिधित्व हे रेकॉर्ड केल्याशिवाय आरक्षण वाढवूनही देता येत नाही, नवीन आरक्षण सुद्धा देता येत नाही.
बर.
याचा जर काही संदेशच घ्यायचा असेल तर मग सध्या विद्यमान ओबीसी जे आहेत त्यांनी हा संदेश घ्यायला पाहिजे की असं कुठलाही अभ्यास नसताना जे आरक्षण दिलं गेलेलं आहे मागच्या 67 पासून त्या सगळ्याची शहानिशा जर कोर्टात झाली तर ते रद्द होण्याची जास्ती शक्यता आहे.
बर.
राहिला प्रश्न महाराष्ट्रातल्या 10% आरक्षणाचा.
हम्म.
आता 105व्या घटना दुरुस्तीनंतर म्हणजे 102 आणि 105व्या घटना दुरुस्तीनंतर घटनेमध्ये 342A आणि 366(26C असे जे दोन कलम आलेले आहेत त्यामध्ये 366(26C मध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की जे 342A खाली एसईबीसी म्हणून मान्यता प्राप्त वर्ग आहे त्यांनाच फक्त एसईबीसी म्हणता येतं.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे घटनेमध्ये आता ओबीसी आरक्षणाची कुठलीही तरतूद शिल्लक नाहीये.
बर.
105व्या घटना दुरुस्तीनंतर आता देशामध्ये फक्त एसईबीसी वर्ग असेल. मराठा समाजाचं आरक्षण हे 342A खाली दिलेलं असल्यामुळे ते अजिबात रद्द होण्याचा धोका नाही.
हम्म. हम्म.
जे आरक्षण आता घटनेच्या चौकटीत बसत नाही त्याची शहानिशा होईल आणि ते आयोगाकडे पाठवून त्याचं पुनर् तपासणी केल्यानंतर त्याचं रिआयडेंटिफिकेशन आणि रिनोटिफिकेशन करावं लागेल.
हम्म. बर.
आणि हे आता 2021 ला जो निकाल आलेला आहे मराठा समाजाचा त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये जे पॅराग्राफ 183, 194, 222 आणि 226 या पॅराग्राफमध्ये सुप्रीम कोर्टाने स्पष्ट निकाल दिलेला आहे की आता यापुढे 102व्या 105व्या घटना दुरुस्तीनंतर फक्त एसईबीसीचा वर्ग असेल, जे आता जे विद्यमान आरक्षण आहे त्यांना आयोगाकडे पाठवून री-आयडेंटिफिकेशन आणि री-नोटिफिकेशन करावं लागेल, ते आहे तसं चालू ठेवता येणार नाही.
बर. हम्म हम्म हम्म
हा निकाल आहे, तो निकाल दाबून ठेवला जातो.
बर बर म्हणजे थोडक्यात तुम्ही म्हणताय की मराठा आरक्षण नव्हे, जर समजा धोका कुठे असेलच तर तो ओबीसी आरक्षणाला असू शकतो. ठीक आहे, मी आता नवनाथजींकडे जाते.
नक्कीच नक्कीच.
नवनाथजी, तुम्ही ओबीसींच्या मागण्या ज्या आहेत त्या घेऊन उपोषणाला बसलायत, 9वा दिवस आहे आणि आता बिहारमधला जो निकाल आहे त्यावरनं असं चित्र दिसतंय की मराठा नव्हे तर ओबीसी आरक्षणाला यामुळे धोका पोचू शकतो. तुमचं मत?
आमचं आमचं आम्ही काही नवीन आरक्षण मागण्यासाठी बसलेलो नाही आहोत.
बर.
आम्ही आमचं मूळ आरक्षण जे आम्हाला 29% मिळतं आहे ते कुठंतरी त्याच्यामध्ये घुसखोरी सुरू आहे, त्याच्या विरोधात आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत, आंदोलनाला बसलेलो आहोत.
हम्म
आम्ही कधीही म्हणजे आम्हाला काही नवीन काही आरक्षण मागायचं नाही किंवा कुणाच्या ताटातलं घ्यायचं नाही, त्या संदर्भात आम्ही बसलेलो आहोत.
बर.
आणि यात ह्या बिहारच्या निकालाचा आणि आमच्या आंदोलनाचा कुठलाही संबंध नाही.
हम्म
बिहारच्या निकालाचा आणि ओबीसीच्या आरक्षणाचा काही संबंध होणार नाही.
हम्म बर. योगेश केदारजी शिंदेच्या शिवसेनेचे प्रवक्ते आहेत. योगेश केदारजी, या सगळ्यामध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण आहे, महाराष्ट्रामध्ये धोक्याची घंटा वाजते. काही जण म्हणतात 10% जे मराठा समाजाला आरक्षण दिले त्यावर प्रश्न उपस्थित होत आहेत, काही जण म्हणतात ओबीसी समाज, जसं आता सराटेंनी ज्याचा उल्लेख केला की कदाचित सर्वे वगैरे न झालेला आहे त्यामुळे त्याच्यावरती प्रश्न, त्याचं इव्हॅल्युएशन होऊ शकतं. दोन्ही समाज संभ्रमात राहू शकतात या सगळ्यामध्ये.
नाही, नक्कीच. आत्ता जे बाळासाहेब सराटे साहेबांनी जे काही माहिती दिलेली आहे ती माहिती कायद्याच्या कसोटीवर घासून त्यांनी अभ्यासपूर्ण मांडलेला आहे.
हम्म
मुळामध्ये सरकार आत्ताचं जे काही आमचं शिंदे साहेबांचं सरकार आहे ते ओबीसी आरक्षण आणि मराठा समाजाच्या मागणीचं संदर्भ ह्या दोन्ही बाजूनं सकारात्मक पद्धतीनं काम करते.
हम्म बर.
मुळामध्ये जे काही गणेश हाके, Laxman Hake जी आणि हे जे काही लोक बसलेले आहेत हे विरोधी पक्षानं बसवलेले लोक आहेत.
हम्म
कारण Laxman Hake हे उद्धव ठाकरेंचे प्रवक्ते आहेत आजही, आणि लक्ष्मण हाकेंना समाजाची मान्यता किती आहे हे मागच्या इलेक्शनमध्ये दिसलेलं आहे. उद्धव ठाकरेंनी त्यांना बसवण्यापेक्षा सरकारला सहकार्य करावं. ओबीसी आणि मराठा समाजाचा वाद न लागता कायदेशीर चौकटीत जे जे काही आरक्षणाच्या भूमिका आहेत त्या सगळ्यांना आपण सोडवून घेता येऊ शकते. फक्त राजकीय स्वार्थासाठी छगनराव भुजबळ साहेब स्वतःचा अजेंडा चालवण्यासाठी, स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी ह्या सगळ्या घडामोडी घडवून आणत आहेत, असा आमचा स्पष्ट आरोप आहे.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे 8-8, 9 दिवस अन्न पाण्याशिवाय राहणाऱ्या लोकांच्या मागे राजकीय मोटिव्ह आहे, पॉलिटिकल मोटिव्ह आहे. योगेश केदारजी,
100% पॉलिटिकल मोटिव्ह आहे. ह्या लोकांचा इतिहास तपासला.
जरांगेंच्या आंदोलनाला सुद्धा हाच न्याय लागू होतो का?
नाही नाही, बघा, जरांगे पाटलांच्या भूमिका ह्या मराठा समाजाला आरक्षण मागण्याच्या आहेत, त्या संविधानिक आहेत आणि एखाद्या समाजाला मिळत असलेला नाकारण्याचा अधिकार इतरांना नाही. माझं एक दोन्हीचं म्हणणं माझं असं आहे, मी आज सरकार पक्षातली भूमिका म्हणून आम्ही असं म्हणतोय की बाबा मराठा समाजाची भूमिका आहे ती शिंदे साहेब समजून घ्यायला लागलेत. कुणबी समाजाचे कुणबी दाखले लाखोंचे काढलेले आहेत, हैदराबादचा गॅजेटचा विषय आहे आणि जो काही SEBC ऍक्टचा दिलेला आहे त्या बाबतीत तर आता बावनकुळे साहेबांनी स्पष्ट केलेलं आहे.
पण हाकेंची आणि वाघमारेंची मागणी ही दुसऱ्यांच्या आरक्षणाच्या नकाराची असं का म्हणताय तुम्ही?
ओबीसी नेते,
त्यांचं म्हणणं हे आहे की आमच्या तोंडचा घास तुम्ही दुसऱ्याच्या तोंडी देऊ नका.
मी ह्या विषयावर वारंवार बोललेलो आहे. मराठा 23 मार्च 1994च्या GRच्या माध्यमातून शरदचंद्र पवारांनी मराठ्यांच्या पाठीत जो काही खंजीर खुपसलाय त्या खुपसलेल्या खंजीर मुळे आज महाराष्ट्रामध्ये ही तेढ निर्माण व्हायची परिस्थिती आलेली आहे. तेव्हाच जर काही शरद पवारांनी जर सोडवला असता तर आज राज्यामध्ये एकमेकांच्या समोर हे समाज उभे राहिले नसते. 2005चा मागासवर्ग आयोग कायद्याचा आहे, कलम 9 आणि 11 या संदर्भातल्या अंमलबजावणीच्या संदर्भातही ओबीसीच्या काही लोकांची मागणी आहे. आज Laxman Hake हे उद्धव साहेबांचे प्रवक्ते आहेत ना, त्यांच्या संदर्भात तुम्ही जे पॉलिटिकल मोटिव्ह घेऊन जर काय करणार असाल आणि सरकारवर आरोप होत असतील तर हे काय अजिबात खपवून घेतलं जाणार नाही. सरकारची भूमिका आहे प्रत्येक समाजाच्या भूमिका समजून घेऊन त्याच्यावर मार्ग काढणं. शिंदे साहेब काढतायत. आज इथंही आता बघा मी वर्षावर बसलेलो आहे, थोड्याच वेळात इथं सह्याद्रीवर बैठक होणार आहे, ओबीसी समाज बांधवांची भूमिका समजून घेतील आणि Laxman हाकेंनी सांगावं.
ठीक आहे, मी नवनाथ वाघमारेंची याच्यावरती एक प्रतिक्रिया घेणार आहे. वाघमारेजी, योगेश केदार म्हणतायत की उद्धव ठाकरेंनी हे सगळं, उद्धव ठाकरेंचं पॉलिटिकल मोटिव्ह दिसतंय तुमच्या उपोषणामागे.
छगन भुजबळ आणि शरद पवारांचा आहे.
उद्धव ठाकरेंच्या पॉलिटिकल मोटिव्ह आमच्या पाठीमागं असत्या तर उद्धव ठाकरेंचं कोणीतरी शिष्टमंडळ आम्हाला भेटायला आलं असतं. आम्ही गोरगरीब समाजातून काम करणारे कार्यकर्ते आहोत. आम्ही एक सामान्य कुटुंबातले गोरगरीब शेतकऱ्यांचे लेकरं आहोत. आमच्या मागं कुणाचंही नेतृत्व नाही, आमच्या मागं कोणी नेत्याचं पाठबळ नाही. हे यांचा जे प्रवक्ते बोलतात यांचा साफ चुकीचा आरोप आहे. आणि लक्ष्मण हाकेजींनी यांनी यापूर्वीच प्रवक्ते पदाचा राजीनामा दिला, शिवसेना सोडलेली आहे, राज्य मागासवर्ग आयोगाचा सदस्यपदाचा सुद्धा राजीनामा दिला आहे. आणि विनाकारण कुठलं तरी चुकीचं राजकीय आमच्यावर दाखवण्यापेक्षा जरांगेच्या आंदोलनाला माझा आरोप आहे, मुख्यमंत्र्यांनी रसद पुरवली. जरांगेच्या आंदोलनाला आंदोलन सुरू असताना मुख्यमंत्र्यांचे OSD Mangesh Chivate इथं रात्रंदिवस बसून राहत होते, मग त्यांचं काम काय होतं? आणि त्यांनी मला एक उत्तर द्यावं, जरांगेच्या आंदोलनाच्या वेळी मुख्यमंत्र्याचे OSD आणि जरांगे यांची बीडच्या कनाया हॉटेलमध्ये बैठकीमध्ये काय म्हणजे नेमकं काय घडलं हे आजपर्यंत यांनी बाहेर येऊन दिलं नाही. म्हणजे कोणाच्या मागं काय आहे? म्हणजे विनाकारण आम्ही गोरगरिबाचे लेकरं जर उपोषण करत आहोत तर आमच्यावर आरोप करणं हे साफ चुकीचं आणि ह्या प्रवक्त्यांचं आहे.
बर, ठीक आहे. महेश जाधवजी आहेत आपल्यासोबत.
तुम्ही म्हणजे गोरगरीब.
महेश जाधवजी, या सगळ्यामध्ये भाजपची राजकीय दृष्ट्या मोठी अडचण होतीये, कारण आमचा DNA ओबीसींचा वगैरे तुमचे नेते सांगतायत, त्या ओबीसी समाजाला इथं दुखावून चालणार नाहीये. दुसरं, नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा समाज दुखावलेला आहे, त्याचा फटका तुम्हाला बसलेला आहे, त्यामुळे ही सगळी तारेवरची कसरत आहे. कसं करणार भाजप हे सगळं आणि या आंदोलनाकडे कसं बघताय? जरांगेंचा अल्टिमेटम आणि सध्या सुरू असलेलं ओबीसींचं आंदोलन.
खरं तर हे आत्ता प्रश्न उपस्थित झालेत. मगाशी म्हटल्याप्रमाणे ह्याला मूळ खत पाणी कुणी घातलं? 23 मार्च 1994 रोजी शरद पवारांनी जे कमी असलेलं ओबीसीचं आरक्षण हे त्यांनी वाढवून दिलं आणि 2001 ते 4 स्वर्गीय विलासराव देशमुख आणि सुशीलकुमार शिंदेंनी त्याचं कायद्यात रूपांतर केलं. खरं तर ह्या मराठ्यांच्यामध्ये आणि ओबीसीच्यामध्ये भांडण लावण्याचं काम विरोधी पक्ष करत आहे. चांगलं चाललेलं सरकार हे अडचणीत कसं आणायचं हाच हेतू विरोधी पक्षाचा आहे. ना जरांगेंना आम्ही पाठीशी घालतो ना ओबीसीच्या लोकांना आम्ही तोडतो. जे 50% वर आरक्षण देता येत नाही, हा जरी इंद्रा साहनीचा अहवालामध्ये अनुसार कायदा झाला असला तरी जे महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेंनी जे 10% आरक्षण दिलं ते कायद्याच्या कसोटीवरती कोर्टात टिकेल या पद्धतीनं आमची पावलं पडत आहेत. या अगोदर सुद्धा जे आरक्षण आम्ही दिलं होतं ते हायकोर्टात टिकलं, उच्च न्यायालयामध्ये ते आरक्षण टिकलं नाही. ते त्यावेळेला उद्धव ठाकरेंचं सरकार त्यांनी हे दिलेलं आरक्षण घालवलं. त्यामुळं भारतीय जनता पार्टीला या महाराष्ट्रामध्ये सगळ्या समाजाला बरोबर घेऊन जायचं आहे. ना ओबीसी समाज लांब जाता कामा नये ना मराठा समाज, सर्व समाजाचं एकत्रित नेतृत्व करणारं आमचं हे सरकार आहे. त्यामुळं आज जे काही राजकारण चालू आहे, उपोषणला बसायचं आणि मग ओबीसीमध्ये काहीतरी सांगायचं, मराठा जरांगेंच्याकडे जाऊन हे काहीतरी सांगायचं, यांची खऱ्या अर्थानं हे आरक्षण काय आहे, या आरक्षणाचा फायदा आज मराठा समाजाबाबतीत बोलायचं गेलं तर आज मराठा समाज मागासलेला आहे. हा शिंदे सरकारचा अहवाल, शिंदे समितीचा अहवाल ज्या वेळेला मागास आहे हे सिद्ध झालंय. आता ते कोर्टात 10% आरक्षण हे टिकण्याला आम्ही सक्षम आहोत, चांगले वकील लावून आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत. याचा अर्थ ओबीसीचं आरक्षण कमी करा असं अजिबात होत नाही.
म्हणजे थोडक्यात महेश जाधवजी तुम्ही सांगताय की मराठ्यांना जे आरक्षण दिलंय ते अभ्यासपूर्ण दिलेलं आहे आणि ओबीसीना जे शरद पवारांनी आरक्षण दिलं ते अभ्यासपूर्ण नाहीये, ते कोर्टात चॅलेंज होऊ शकतं असं म्हणताय तुम्ही?
विनाकारण संविधान बदलणार आणि म्हणून दलित समाज अभ्यास ते नाही आहे, नाही आहे, 100%, 100%, 100%.
बर, सराटेजी या गोष्टीवर थोडासा प्रकाश टाकला पाहिजे, कारण ओबीसीना जे आरक्षण दिलेलं होतं त्यापूर्वी मंडल आयोग आणि त्याचा अभ्यास हे सगळं आपल्याला माहिती आहे. आता आपण कशाच्या जोरावर म्हणतोय की धोक्यात आलंच तर ओबीसी आरक्षण येईल असं का म्हणताय तुम्ही?
मुळामध्ये आरक्षणाच्या बाबत या सगळ्या लोकांच्या अंधश्रद्धा आहे. तुम्ही सुद्धा आरक्षणाची खरी माहिती कधीच घेत नाही, इतक्या वेळेला चर्चा करता ते सुद्धा. 1967ला जेव्हा पहिली ओबीसीची यादी आली त्यामध्ये कोणता आधार होता की कोणत्या जातींना का आरक्षणात घालायचं आणि बाकीच्या जातींना का बाहेर काढायचं? त्यातल्या ज्या जाती आहेत त्यांचं काही वर्णन आहे का? त्यांचे व्यवसाय किती काय आहेत, त्यांची लोकसंख्या किती आहे, ते मागासलेले आहेत का? असं कुठलाही अभ्यास 67 साली झालेला नाही. 67 पासून 92 पर्यंत महाराष्ट्रामध्ये फक्त 10% आरक्षण होतं ओबीसीचं आणि फॉर your information ते लोकसंख्येच्या प्रमाणात दिलेलं होतं 10% आरक्षण.
बर,
4% आरक्षण व्हीजेएनटीला होतं, ते सुद्धा त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात दिलेलं आहे.
हम्म
आजपर्यंत जेवढा रेकॉर्ड लोकसंख्येचा अवेलेबल आहे त्यामध्ये सगळे लोकसंख्येचे रेकॉर्ड हे ओबीसीला 34% आत मोजतात, VJNT आणि ओबीसी मिळून. त्यांना लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण दिल्यामुळे आता त्यांची शासकीय सेवेमध्ये 42% प्रतिनिधित्व झालेलं आहे. आणि असं असताना सुद्धा इंदिरा सहानीमध्ये मंडल आयोग खारिज करण्यात आलेला होता, मंडल आयोग लागू केलेला नव्हता, केवळ राज्यातल्या याद्यांना केंद्रामध्ये आरक्षण लागू करण्यात आलेलं होतं.
हम्म हम्म
परंतु महाराष्ट्रामध्ये शरद पवारांची दिशाभूल करून आता आपल्याला मंडल आयोग महाराष्ट्रात लागू करायचा, कारण महाराष्ट्रात सुद्धा 52% ओबीसीची लोकसंख्या आहे, हे एक गारूड उभं करण्यात आलं. आणि 52% ओबीसीची लोकसंख्या महाराष्ट्रात नसताना, कुठल्याही लोकसंख्येचा अभ्यास रेकॉर्डवर नसताना, तेव्हाही आणि आधीही कधी ओबीसीच्या कोणत्याही जातीचं मागासले पण रेकॉर्डर आज सुद्धा नाहीये, आणि तरी सुद्धा त्यांचं आरक्षण एकदम डबल वाढवण्यात आलं.
हम्म हम्म
16% त्यांच्या आरक्षणात वाढ करण्यात आली.
हम्म
त्यात मराठ्यांना पुढच्या काळात येता येऊ नये म्हणून त्याचे वाटे करण्यात आले.
हम्म
मुळामध्ये महाराष्ट्रामध्ये घटनात्मक कोटा दिलेला आहे 32%. जे कोणी पात्र होतील त्यांना त्या 32%तच जावं लागतं.
हम्म
घटनात्मक आरक्षणाच्या बाहेर कोणालाही आरक्षण घेता येत नाही. सगळ्या नागरिकांचा त्याच्यामध्ये इक्वल अधिकार असतो, ती काही कोणाची मक्तेदारी नसते.
हम्म
घटनात्मक कोटा हा सगळ्या नागरिकांसाठी असतो, त्यात मराठा समाज सुद्धा असतो.
बर
त्यामुळे हे सगळं कोर्टासमोर आलं तर नक्की ते रद्द होईल. परंतु मला आता हे सांगायचं आहे की जे हाके साहेबांचं जे उपोषण आहे, पहिले 3 दिवस तिथे कोणी ढुंकून पाहिलं नाही.
बर
त्यावेळेला पंकजा मुंडेंची एंट्री त्या ठिकाणी झाली, त्यांनी ट्विट केलं आणि सरकारवर आरोप केला की तुम्ही पक्षपात करताय.
हम्म
हे आता ज्यांनी ज्यांनी आरोप केले शरद पवार आणि उद्धव ठाकरे, हाकेंचा इतिहास तसा आहे, पण माझा स्पष्ट आरोप आहे की हे आंदोलनामागे मराठ्यांच्या विरुद्ध रान हे माजवण्यामागे आणि मराठ्यांच्या विरुद्ध जातीवाद पेरण्यामागे, या आंदोलनामागे पंकजा मुंडे यांचा मोठा हात आहे.
हम्म
आणि भाजप जर त्यांचं पुनर्वसन करणार असेल तर आमचा त्याला विरोध आहे.
बर
भाजपने त्यांचं पुनर्वसन करू नये, कारण ते एक जातीवादी आहेत. त्यांना 10 वर्ष निवडून दिलं तेव्हा त्यांना मराठा नाही आठवला. आज एकदा त्यांचं कर्तृत्व नसल्यामुळे त्यांना समाजाने निवडून दिलं नाही तर मराठ्यांच्या विरुद्ध ते गरळ ओकतात आणि मराठ्यांच्या विरुद्ध बाहेरच्या माणसाला आणून या ठिकाणी आंदोलन करायला लावतात.
बर
हाकेसारख्या त्यांना त्यांच्या तालुक्यात आंदोलन करू देत ना.
बर
मुळामध्ये पंकजा मुंडेंचा याच्यामध्ये मोठा हात आहे, हा माझा स्पष्ट आरोप आहे.
ठीक आहे,
भाजपने त्यांचं पुनर्वसन करायचा प्रयत्न करू नये, नाहीतर त्यांना त्याचे परिणाम पुन्हा राजकारणात भोगावे लागतील.
ठीक आहे. मी वाघमारेजींकडे जाते. वाघमारेजी, तुमच्या पारड्यामध्ये आणखी एक वजन पडलंय. आधी उद्धव ठाकरेंच्या नावाचं वजन होतं, आता पंकजा मुंडेंच्या नावाचं पण वजन पडलंय.
यामध्ये पंकजा मुंडे यांचा काही संबंध नाही आणि हे बाळासाहेब सराटे हे कुठेतरी चुकीचे आरोप करतात. आज अशी परिस्थिती आहे, खरं मराठा समाजाने किती जातीवाद माजवला आहे हे तुम्हाला नक्कीच माहिती आहे. आमच्या ओबीसींच्या दारापुढं डीजे वाजवून आमच्या घरापर्यंत गुलाल फेकण्याचं काम यांनी केलं. यांना जो मुख्यमंत्री महोदयांनी जो दिला GR कुठंतरी आरक्षण दिल्याची घोषणा केली, तर आमच्या दारात म्हणजे आमच्या घरापर्यंत गुलाल फेकण्याचं काम केले, आमच्या दारात आणून फटाके वाजवण्याचं काम केलं आणि खूप शिवीगाळ आमच्या अनेक लोकांना, आमच्या न्हावी समाजाच्या माजलगाव तालुक्यातील न्हावी समाजाच्या काही दुकानदारांची पूर्ण दुकानं फोडले. हे अति झाल्याच्या नंतरच कुठेतरी समाजामध्ये एक असुरक्षिततेची भावना होती, त्यानंतर कुठेतरी एक आंदोलन उभं राहत असतं.
बर.
आणि मी भाजपच्या प्रवक्त्यांना सांगू शकतो की ते म्हटले बाबा भाजपचा DNA OBC आहे. भाजपचा जर DNA OBC असता तर गेल्या 2020 पासून OBCचं जे कोर्टामध्ये आरक्षण टिकवण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थेचं हे प्रयत्न सुरू आहेत, हे अद्याप निवडणुका लांबवल्या गेल्यात, पण याचं अद्याप भाजपचं केंद्रात सरकार असताना सुद्धा यामध्ये सुप्रीम कोर्टाने त्यांना काय मागितलं हे
वाघमारेजी, यामध्ये एक गोष्ट आहे की सराटेंनी आत्ता जो मुद्दा सांगितला की लोकसंख्येच्या तुलनेमध्ये समाजाची कुठलीही यामध्ये मोजणी झाली नाही, अनालिसिस झाला नाही आणि ते न करता अचानक ओबीसींचं आरक्षण वाढवण्यात आलं होतं असं त्यांचं म्हणणं आहे, त्यांचा अभ्यास आहे त्यामध्ये. जर असंच खरं असेल तर खरोखर ओबीसींचं आरक्षण चॅलेंज होऊ शकेल कोर्टामध्ये.
मग बाळासाहेब
तसं झालं तर काय करणार तुम्ही?
नाही बाळासाहेब सराटेंना माझं आव्हान आहे ना, त्यांनी सुद्धा होऊन जाऊन देऊ ना, दूध का दूध पाणी का पाणी, त्यांनी सुद्धा मागणी केली पाहिजे की कुठेतरी ओबीसीची जात नाही आहे, सर्वांची जात
मला वाटतं त्यांनी कोर्टात केस टाकलेली आहे या प्रकरणावरनं. सराटेजी, कोर्टात केस टाकलेली आहे तुम्ही, बरोबर?
काय अडचण नाही. बाळासाहेब सराटे हे अभ्यासू आहेत, त्यांना मी इथून सांगू इच्छितो की त्यांनी मागणी करावं, सर्वच जातीची जातनिहाय जनगणना करावी, कोण किती आहे याच्यामधून खुदच समोर येऊन जाईन, त्यानंतर कोणाला किती आरक्षण द्यायचं सरकार ठरवल ना.
बर, ठीक आहे सराटेजी, थोडक्यात मग मी योगेश केदार यांच्याकडे जाईन.
पण कुठंतरी ओबीसीवर ओबीसी 54% 19.
सराटेजी.
येस.
आहे की जातीनिहाय जनगणना करावी, प्रत्येक जातीचं मागासलेपण तपासावं, लोकसंख्या तपासावी आणि पात्रतेनुसार आरक्षणाची पुनर्रचना करावी.
बर.
हीच तर आमची मागणी आहे खरी. त्याला सगळ्यांचा पाठिंबा असेल तर माझा कोणाशीही विरोध नाहीये. आम्ही सगळे गुन्ह्या गोविंदाने नांदायला तयार आहोत.
बर, योगेश केदारना काही मुद्दा मांडायचा होता. योगेश केदारजी,
मॅडम जी, आजच्या ह्या मागण्या तीन प्रकारच्या मागण्या जवळपास Laxman हाकेंनी पुढे आणलेल्या आहेत. त्यापैकी एक मागणी आहे की बाबा जे 54 लाख कुणबी नोंदी दिलेल्या आहेत त्या रद्द कराव्यात. आता मला सांगा, सराटे साहेबांनी 1967
माझ्या माहिती ती रद्द करा ही मागणी नाही त्यांची, त्याची श्वेतपत्रिका आणा, त्यातलं खरं काय आहे, फॅक्ट काय आहे हे आम्हाला कळल्या पाहिजेत असं त्यांचं म्हणणं आहे. वाघमारेजी, मी चुकत असेल तर मला सुधारा.
नंतर त्यांनी करेक्शन केलंय, कारण त्याच्यावर आक्षेप घेतला होता. सकाळी माझ्या ABPला पण बातम्या लागलेल्या आहेत. नंतर त्यांनी त्यांच्या वाक्यात करेक्शन केलेलं आहे. यातनं एक लक्षात येते, 1967ला जी काही यादी तयार केली होती ती मग ते खरे आहे खोटे आहे ते सराटे साहेबांनी आता सांगितले, पण त्या यादीमध्ये कुणबी शब्द होता. आज महाराष्ट्र सरकारनं जी काही एक्सरसाइज केलेली आहे शिंदे समिती नेमून, एक्झिस्टिंग कायद्याच्या आधारे कुणबी नोंदी शोधण्याचं काम केलेलं आहे, जे आतापर्यंत म्हणजे 90 पासून 2023, 22, 23 पर्यंत, 24 पर्यंत जे मराठा समाजातल्या कुणबी नोंदी असलेल्या, जे कुणबी आरक्षण घेऊ शकणाऱ्या पोरांना लाभ मिळाला नाही, त्यांना न्याय मिळवून द्यायचं शिंदे साहेबांनी केले.
पण योगेश केदारजी, यामध्ये तुम्हाला ओबीसी महासंघाचे बबनराव तायवाडे आठवत असतील तर त्यांनी काही दिवसांपूर्वी हाच आरोप केला होता की ह्या ज्या काही 53 लाख 54 लाख नोंदी तुम्ही म्हणताय त्यामध्ये जवळपास 99% लोकांना आधीपासून मराठा कुणबी हे आरक्षण आहे, यामध्ये अगदी फार फार तर 1-1.5% ह्या नव्या नोंदी असतील असा त्यांचा दावा आहे.
एक एक
पण मग हे हाकेला का मान्य होत नाही?
जर असा आरोप होत असेल तर श्वेतपत्रिका समोर आणायला आक्षेप काय आहे?
पण जर काय हे हाकेंनी ऐकलेलं असतं, समजा तुम्ही म्हणताय की नाही नवीन आहे नाही आहे ते आहे, मग तुम्ही 54 लाख कमी कमी करा कसं काय मागणी करता आता ओबीसीच्या वतीनं? म्हणजे याचा अर्थ आहे विदर्भातल्या कुणब्यांचं नुकसान करायचं आहे, कोकणातल्या कुणब्यांचं नुकसान करायचं आहे, उत्तर महाराष्ट्रातल्या कुणब्यांचं नुकसान करायचं आहे, ज्यांना प्रमाणपत्र मिळतात मराठा कुणबी, कुणबी मराठा, हे सुद्धा म्हणजे कुणबी तर 1967 पासून ओबीसीत आहे. वंजारी समाज बांधवांची संख्या किती आणि त्यांना त्यांच्या किती पटीनं आरक्षण मिळते हाही प्रश्न समोर यायला लागलेला आता. दुसरं महत्वाचं म्हणजे माळी आणि तेली या दोन जातींचा समावेश नेमका कसा केला गेलाय? आज तेच ओबीसी नेते आहेत. बारा बलुतेदारातल्या बांधवांची मागणी अशी आहे की बाबा आमच्या मूळ ओबीसींचा आरक्षणाचा वाटा हा कुणीतरी वेगळा कोणी काढून घेऊन जातोय, त्याही प्रश्नावर चर्चा होण्याची आवश्यकता आहे.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला म्हणायचं की ह्या सगळ्या जातींचा त्यांच्या सोशल इकॉनॉमिकल स्टेटसचा अनालिसिस झाला पाहिजे, जातनिहाय जनगणना झाली पाहिजे आणि त्यांचं सोशल इकॉनॉमिकल स्टेटस जे असेल ते तपासलं पाहिजे. मग जनगणना का होत नाही?
100%.
मी महेशजींकडे हा प्रश्न घेऊन जाईन. महेशजी, जिथं जातीय जनगणना येते तिथे भाजप कायम बॅकफूटवरती येतो. आम्ही करू आम्ही करू, या पलीकडे ते दुसरं काही सांगत नाही. कधी करू, कशी करू, काहीही डिटेल्स नाहीयेत. फार रिलक्टंट दिसतात भाजप याबाबत.
नाही नाही, हा मुद्दा आता प्रकर्षानं जाणवायला लागलेला आहे आणि यामध्ये भारतीय जनता पार्टीची सुद्धा कोणतीही हरकत नाही आहे. जातीय जनगणना झाली 11 साली, त्यानंतर ही जनगणना झालेली नाही. त्यामुळे आता जाती गणना करून मग पुन्हा फेर आरक्षणाचा सगळा विचार करावा लागेल. पण त्या करण्याच्या अगोदर आत्ता जे काही चालू आहे त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात संघर्ष, हे वातावरण इतकं चिघळलेलं आहे. हे काय मराठा आरक्षणाचा किंवा ओबीसी आरक्षणाचा राज्यापुरता विषय नाही आहे. इतर राज्याला सुद्धा अशा 50%च्या अबावचे आरक्षण अनेक राज्यामध्ये आहेत. त्या ठिकाणी अनेक वर्षे त्या ठिकाणची लोक त्याचा फायदा आरक्षणाचा घेतात. मग महाराष्ट्रामध्ये हे कोण करायला लागलेलं आहे? ओबीसीचं आरक्षण आता कुठलंही आरक्षण देत असताना मागासल्याचा सर्टिफिकेट असल्याशिवाय, त्याचा आयोगाचा अहवाल असल्याशिवाय त्यांना आरक्षण देता येत नाही.
बर. हम्म
मग ओबीसी आरक्षणामध्ये विना मागासल्याच्या रिपोर्टच्या विना जाती, काही जाती ओबीसी मध्ये घातल्यात, ते आरक्षण घेऊ लागलेले आहेत.
हम्म
आज मराठा समाजाचं खऱ्या अर्थानं बघितलं तर मग आज तुम्ही एक गोष्ट उपोषणाला बसला म्हणता, शेकडो नाही हजारो मराठा समाजातल्या लोकांनी आरक्षणासाठी आत्महत्या सुद्धा केलेली आहेत, त्याचाही विचार केला पाहिजे.
हम्म हम्म
त्यामुळे आता ही मागणी रास्त आहे, ह्या मी मागणीशी सहमत आहे की जातीय जनगणना ही झाली पाहिजे.
हम्म
त्यासाठी आम्ही सुद्धा आमच्या सरकारकडे अशा पद्धतीची मागणी करू.
नाही, जातनिहाय जनगणना झाली पाहिजे याला नकार महेशजी कुठचेच राजकीय पक्ष देत नाही, अगदी भाजप सुद्धा.
दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाऊ दे. जो समाज आहे झाली पाहिजे.
पण त्याचा मुहूर्त कधी लागणार, निवडणुकांमधनं वेळा कधी मिळणार, हीच तर खरी गोम आहे यामधली की जातनिहाय जनगणनेचा मुहूर्त कधी लागतोय, त्यावरनं सोशो इकॉनॉमिक स्टेटस तपासलं कधी जातंय, आरक्षणाचं रिस्ट्रक्चरिंग होणार का, हेच तर अनेक प्रश्न आहेत.
या त्या त्या निश्चित.
कारण ज्या ज्या वेळेला आरक्षणाचा प्रश्न येतो, मग तो ओबीसी असू दे किंवा मराठा असू दे, कुठल्याही आरक्षणाचा प्रश्न, तिथे आरक्षणाच्या रिस्ट्रक्चरिंगचा आग्रह अनेक जण धरलेले दिसतात. आता जसं बाळासाहेब सराटेंनी आपल्याला सांगितलं की जर बिहारच्या धर्तीवरती न्याय आपल्याकडे लावायचा झाला तर काही जण म्हणतात मराठा आरक्षण जे 10% सरकारने दिलेलं आहे निवडणुकीपूर्वी ते धोक्यात येऊ शकतं, पण सराटे सांगतायत की त्याच्याऐवजी कुठलाही विचार न करता जर ओबीसी आरक्षण दिलं असेल तर ते चॅलेंज होऊ शकतं. मुळात काय, झटका बिहारमध्ये बसलेला आहे पण धोका महाराष्ट्रामध्ये कसाही संभवू शकतो आणि त्याही पुढचा धोका म्हणजे याचा जर राजकीय वापर झाला तर दोन्ही समाजांसाठी ते मोठं घातक असेल, आपल्या समाजासाठी ते खूप घातक असेल. या चर्चेसाठी आपल्याला या चारही मान्यवरांनी वेळ दिला, चौघांचे आभार. चर्चेचा आजचा Dhurala इथेच संपलाय. उद्या पुन्हा भेटूया नवीन विषयासह. पाहत रहा pudhari news.